फुलंब्री येथे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी घेतलेला आढावा बैठकीमध्ये अधिकाऱ्यांच्या विरोधात नागरिकांच्या तक्रारींचा पाऊस पडलाय. प्रलंबित कामांची 8 दिवसांमध्ये चौकशी करा, अन्यथा चौकशी लावून कारवाई करेन, असा इशारा यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिलाय.
फुलंब्री तालुक्यातील लाभार्थींनी केलेल्या तक्रारींची 8 दिवसात चौकशी करा, अन्यथा तुमच्यावरच चौकशी लावीन असा इशारा खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी अधिकाऱ्यांना दिला. शुक्रवारी फुलंब्रीत सर्व विभागांची आढावा बैठक झाली. या बैठकीत डॉक्टर कल्याण काळे बोलत होते. बैठकीला काँग्रेस सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष विलास अवताडे, तालुकाध्यक्ष संतोष मेटे, जिल्हा सहकार बँकेचे संचालक जगन्नाथ काळे, जिल्हा दूध संघाचे संचालक संदीप बोरसे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र पाथरीकर, शिवसेना संपर्क नेते विनोद घोसाळकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे, वरुण पाथरीकर, शिवसेना तालुका प्रमुख सोमनाथ करपे, उपजिल्हा प्रमुख जगन्नाथ पवार उपस्थित होते. सामाजिक बांधकाम, जिल्हा परिषद, महसूल, जलजीवन मिशन, घरकुल, पाझर तलाव, आरोग्य, महिला बालकल्याण, सिंचन विहीर, गाय गोठे या योजनांवर तक्रारी झाल्या. सर्वाधिक तक्रारी गावातील रस्त्यांबाबत होत्या. मागील वर्षी सामाजिक बांधकाम विभागाने तयार केलेले रस्ते पावसात वाहून गेले, अशा तक्रारी 10 ते 15 गावातून आल्या. वाळू आणि मुरुम मिळत नाही, पण अवैध वाहतूक सुरू आहे. काही गावातील नागरिकांनी स्वतःच्या स्वखर्चाने रस्त्यावर मुरुम टाकले, मात्र वाळू माफियांकडून त्यांच्या विरोधात तहसील कार्यालयात तक्रारी झाल्या. प्रशासनाने त्यांच्यावरच कारवाई केली. यावरून महसूल विभागावर डॉक्टर काळे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. घरकुल, गायगोठे, सिंचन विहिरींवर तक्रारी. घरकुल, गायगोठे, सिंचन यावर शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या आहेत. आरोग्य विभागात कुठल्याही प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर राहत नाहीत. उपकेंद्रे रिकामी आहेत. अपघातात मृत झालेल्यांचे शवविच्छेदनासाठी अडचणी येत आहेत. महिलांना थेट संभाजीनगरला पाठवले जाते. अनेक शाळांमध्ये शिक्षक नाहीत. इमारती मोडकळीस आल्या. रासायनिक खत जास्त दराने विकले जात आहे. या तक्रारींवर चर्चा करताना संबंधित कर्मचाऱ्यांची धांदल उडाली. डॉक्टर काळे म्हणाले, तुम्ही अधिकारी नाहीत, नागरिकांचे नोकर आहात. नागरिकांचे काम करा. सर्व तक्रारींचा अहवाल 8 दिवसात द्या, अन्यथा चौकशी लावून कारवाई करेन असा इशारा त्यांनी दिलाय. त्याचप्रमाणे फुलंब्री नगर पंचायतच्या निवडणुका समोर आल्या असून त्यामध्ये देखील बोगस मतदार असून त्याचे नाव वगळण्यात यावे. यासोबतच मृत्यू पावलेल्या नागरिकांची नावे कमी करण्यात यावी. राजेंद्र ठोंबरे यांनी प्रश्न उपस्थित करत मुख्याधिकारी यांना धारेवर धरलेल्या बैठकीला शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्र राठोड, मुत्सर पटेल, शामराव साळुंके, बाबूराव डकले, इद्रिस पटेल, अब्दास गायके, ज्ञानेश्वर जाधव, तहसीलदार योगिता खटावकर, गटविकास अधिकारी उषा मोरे, पोलीस निरीक्षक संजय सहाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे, गटशिक्षण अधिकारी क्रांती धसवाडीकर, तालुका कृषी अधिकारी पंकज वाकळे, उपविभागीय महसूल अधिकारी नीलम बाफना, मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे आदींसह अनेकांची उपस्थिती होती.